नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्य दिनासाठी म्हणजेच 15 ऑगस्टसाठी सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. स्वातंत्र्याचा सोहळा जरी झाला आता जुना, स्वातंत्र्याचा सोहळा जरी झाला आता जुना, आज माझ्या मनी जागली देशभक्तीची भावना, आज माझ्या मनी जागली देशभक्तीची भावना. सणांचे रूप आले होते साऱ्या त्या शाळांना, सणांचे रूप आले होते साऱ्या त्या शाळांना, ऐकत होते चिमुरडे सारे कौतुकाने त्या भाषणांना, सारे कौतुकाने त्या भाषणांना. देशभक्तीची जाण भारी छोट्या त्या चिमुकल्यांना, अहो देशभक्तीची जाण भारी छोट्या त्या चिमुकल्यांना, मीही भरला आवाज अन साथ दिली घोषणांना, मीही भरला आवाज अन साथ दिली घोषणांना. आज माझ्या मनी जागली देशभक्तीची भावना, आज माझ्या मनी जागली देशभक्तीची भावना. आज चाळलं मनाने इतिहासाच्या पानांना, आज चाळलं मनाने इतिहासाच्या पानांना, नव्याने आठवलं मी त्या महान बलिदानांना, नव्याने आठवलं मी त्या महान बलिदानांना. शौर्याच्या कथा साऱ्या दिसू लागल्या डोळ्यांना, अहो शौर्याच्या कथा साऱ्या दिसू लागल्या डोळ्यांना, पुन्हा जाणवल्या लढ्याच्या त्या साऱ्या खुणा, पुन्हा जाणवल्या त्या लढ्याच्या साऱ्या खुणा. आज माझ्या मनी जागली देशभक्तीची भावना, आज माझ्या मनी जागली देशभक्तीची भावना. आज पुन्हा गुणगुणली देशप्रेमाची गाणी, आज पुन्हा गुणगुणली देशप्रेमाची गाणी, आठवली आज मला क्रांतीची ती कहाणी. झेंड्याला वंदन करून, झेंड्याला वंदन करून गर्व झाला श्वासांना, छातीत भरून घेतलं मी देशभक्तीच्या साऱ्या भावनांना, छातीत भरून घेतलं मी देशभक्तीच्या साऱ्या भावनांना. आज माझ्या मनी जागली देशभक्तीची भावना, आज माझ्या मनी जागली देशभक्तीची भावना. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.